बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काल रात्री उशिराने जनस्वराज पक्षाचे करवीर मतदारसंघातले उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावरती अज्ञात व्यक्तींनी धारेदार शस्त्रांनी हल्ला केला. ह्या प्रकरणाची मला माहिती सकाळी वृत्तपत्रातून मिळाल्यानंतरच राजारामपूर इथल्या मोरे हॉस्पिटलमध्ये मी जाऊन तिथं त्यांच्या तब्येतीची चौकशी केली, संबंधित डॉक्टरांशी भेटलो, त्यांच्याकडेही त्यांची प्रकृतीची चौकशी केली आणि तिथं उपस्थित असलेल्या additional S P Desai madam यांनाही मी विनंती केली की हे अतिशय चुकीची पद्धत आणि एक अतिशय वाईट घटना या मतदारसंघात आणि या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच घडते आहे. अशा प्रकारे खरं तर लोकशाहीचा गळा घोटण्याचा जो प्रकार चालला आहे हा अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेची सखोल चौकशी करायची त्यांना विनंती केली. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एस पी साहेबांशी मी बोलतोय आणि त्यांच्याकडूनही मी अपडेट घेत आहे. या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र निषेध करतो आणि माझी पोलिसांशी आणि प्रशासनाशी विनंती राहील की याची कठोर आणि कडक कारवाई करून संबंधित आरोपींना त्यांनी लवकरात लवकर ताब्यात घ्यावं.